आदरणीय बाळासाहेब आंबेडकर इनके वंचित बहुजन आघाड़ी ने रावेर लोकसभा के लिए मुझे मनोनीत किया है, एक अधिकृत उम्मीदवारी दी है. इस क्षेत्र की जो परिवारवाद है वो परिवारवाद मिटाने के लिए आदरणीय बाला साहब ने मुझे यहाँ की उम्मीदवारी दी है. ये जो क्षेत्र है एक दो कुटुंब के पास है, जिसकी वजह से किसी तरह का विकास यहाँ पे नहीं हो पा रहा है. पानी का, सिंचाई का यह जो बहुत बड़ा मुद्दा है, शिक्षा का मुद्दा बहुत बड़ा है और शिक्षा के साथ साथ जो बच्चे शिक्षित होकर बाहर आते हैं उनके रोजगार का मुद्दा बहुत बड़ा है. तिरासी टका बेरोजगारी है, बच्चों के हाथ को काम नहीं है, इनके वजह से उनकी आगे की ज़िंदगी बसर नहीं हो पा रही है.
रावेर लोकसभाच्या निवडणुकीची जे आपण रणनीती आखलेली आहे ती कशा प्रकारे आहे?
रणनीती अशी आपल्या याच्यावर मो-, आम्हाला सांगता येणार नाही, परंतु आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, जिल्हा अध्यक्ष शमीभाताई पाटील, युवा अध्यक्ष बाळाभाऊ पवार, महिला अध्यक्ष वंदनाताई सोनवणे या सर्वांच्या बैठकीतनं एक रणनीती तयार झाली आहे व वंचितांना न्याय कसा देता येईल हा एकच अजेंडा घेऊन आम्ही सर्व लोक चालत आहोत. वंचितांना न्याय देण्यासंदर्भात या भागामध्ये असणारा या भागात असणारा इथे तापी पूर्णाचा संगम आहे, प्रचंड पाणी आहे, परंतु आजही आपल्याला आठ आठ दिवस पाण्यासाठी थांबावं लागतं.
कशा प्रकारे न्याय देणार आपण त्या?
हे पाणी जे इतकं येतं ते वाहून जातं, याचं कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही. शिक्षण क्षेत्रामध्ये हा भाग पूर्वीच्या काळी जसा होता तसंच आता पुढे यायला पाहिजे. बेरोजगारांना काम मिळालं पाहिजे. या भागातला असलेला अनुशेष, शेतकऱ्यांचे विषय, कापसाचा भाव, हमी भाव, या सगळ्या गोष्टींचा आम्ही गांभीर्याने विचार केला आहे व ह्या भागातल्या जनतेने मला आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून या भागाचा खासदार म्हणून दिल्लीमध्ये जर पाठवलं तर ज्या काही पॉलिसी शेतकऱ्यांसाठी, गरिबांसाठी, ज शोषितांसाठी असतात त्या पॉलिसी आम्ही पहिल्या दिवसापासून राबवायचा प्रयत्न करू.
रावेर लोकसभाला सहा तालुके लागलेले आहेत, पर्यंत कमी वेळामध्ये आपण कसं पोहोचू शकणार?
मी सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये पंचवीस वर्ष अधिकारी होतो. मला सहा वा सहा वाजता मला सहा वाजेला उठून दिवसभराचं नियोजन कसं करायचं याचं मला खूप चांगलं आकलन आहे व मी या माझ्या असलेला इंजिनिअरिंग कौशल्याचा रावेर लोकसभा येत्या पाच वर्षात सुजलाम सुफलाम कसा होईल, बेरोजगारांच्या हाताला काम कसं मिळेल, माझा शेतकरी, माझा अन्नदाता सुखी कसा होईल हे पाहण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्नशील असू.
चालू चालतं. रावेर लोकसभामध्ये काय विकासाच्या कामाच्या मुद्द्यावर या ठिकाणी राजकारण होणार आहे?
गेल्या दहा वर्षापासून ज्या या रावेर लोकसभेचं प्रतिनिधित्व करतायत रक्षाताई खडसे यांनी या रावेर लोकसभेमध्ये किती विकास केला आहे सर्व सामान्य जनतेला या ठिकाणी निश्चितच माहिती आहे. विकासाच्या नावाखाली फक्त जनतेला गाजर दाखवण्याचं काम रक्षा खडसे आणि त्यांच्या भारतीय जनता पक्षानं केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं या रावेर लोकसभेचा गेल्या दहा वर्ष दहा वर्षामध्ये कुठलाच विकास केलेला नाही. यामध्ये त्या पूर्णतः अपयशी ठरलेल्या आहे. आप आपल्या माहिती आमच्या माहितीनुसार भारतीय जनता पार्टीने देखील त्यांना उमेदवारी देण्याच्या संदर्भामध्ये सुरुवातीला या ठिकाणी हरकत घेतलेली होती. त्यांना उमेदवारी मिळू नये म्हणून भारतीय जनता पक्ष देखील त्या ठिकाणी अनुकूल नव्हता, अशी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं अपयश आहे. आणि निश्चितच ही लढाई आता खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय पंडित ब्राह्मणे साहेब आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे. जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं आयात करून दिलेले उमेदवार आहे ते रक्षा खडसेंनाच पूरक असे उमेदवार म्हणून दिलेले आहेत. ते आमच्या म दृष्टिकोनातून डमी उमेदवार आहेत. त्याच्यामुळे थेट लढत ही संजय ब्राह्मणे आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये होईल.
बी जे पीचे जो भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत, मागील दोन टर्म ते या ठिकाणी निवडून आले आहेत. तिसऱ्या टर्ममध्ये त्यांना असा दावा केलेला आहे की पाच लाखापेक्षा जास्त ते मत घेणारे आहेत, त्याच्यावर तुम्ही काय सांगणार?
नाही नाही ब भारतीय जनता पार्टीनं मुळात अतिशय भारतीय जनता पार्टी घाबरलेल्या स्थितीमध्ये आहे. अतिशय भीतीचं वातावरण आहे भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. वरवर जरी ते दाखवत असले आत्मविश्वास की आम्ही पाच लाखाच्या जवळपास मतदान घेणार आहेत, परंतु आम्ही आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो की मोठ्या फरकानं ते या ठिकाणी पराभूत होणार आहेत.
वंचित बहुजन आघाडीची या लोकसभेमध्ये मोठी भूमिका या ठिकाणी आहेत, पण मात्र वंचित बहुजन आघाडी कोणत्या रावेर लोकसभेच्या रावेर लोकसभा हिच्यावर क्षेत्रामध्ये कोणती भूमिका मांडणार आहे?
न रावेर लोकसभेचा गेल्या दहा वर्षामध्ये जे रावेर लोकसभा क्षेत्र अधोगतीकडे गेलं त्याला निश्चितच विकासाच्या मार्गाने चालना देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी येत्या काळामध्ये काम करेल. या रावेर लोकसभा क्षेत्रामध्ये असंख्य युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे, तो प्रश्नसुद्धा या ठिकाणी आवासून उभा आहे, त्याला न्याय देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल. इथल्या पीक विमाचं पीक विमा कर्जाच्या संदर्भातील असेल किंवा इथल्या शेतकऱ्यांचे जे काही विविध प्रश्न आहे, गेल्या अनेक दिवसांपासून भारतीय जनता पार्टी इथे केळीला फळाचा दर्जा देण्याच्या संदर्भामध्ये फाजील घोषणा करीत होत्या, पण त्याला निश्चितच त्या ठिकाणी फळाचा दर्जा देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल. इथल्या केळी कामगारांना, इथल्या केळी व्यावसायिकांना देखील न्याय देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल. इथला शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, अशा सर्वांगीण प्रश्नांना घेऊन वंचित बहुजन आघाडी येत्या काळामध्ये
वंचित बहुजन आघाडीची दोन हजार चोवीसमध्ये काय रणनीती असणार आहे?
विकास वंचित बहुजन आघाडीची एकमेव रणनीती असेल ती म्हणजे फक्त या रावेर लोकसभेचा सर्वांगीण विकास. जो विकास इथल्या प्रस्थापित पक्षांनी गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये केलेला नाही, त्या विकासाला चालना देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल.
साल सरकारी नौकरी की है तो क्या बात करूं? बिल्कुल ये हो जाता है।
तुम्ही उमेदवारी का दाखल केली?
अ, आदरणीय बाळासाहेबांनी दिलेले उमेदवार आहेत आणि याविषयी नाही, मला मी लोकसभेसाठी नाही, मी विधानसभेची तयारी करते आतापासून सांगते.
तुम्हाला असं वाटलं नाही की तुम्ही उमेदवार रावेर क्षे- क्षेत्रातले लोक तुम्हाला एक चांगले उमेदवार म्हणून लोकसभा पाहत होते आणि लोकसभेसाठी एक शमीभाताई पाटील एक नेतृत्व आहे.
नाही, मला लोकसभेचा पण मी काय म्हणते की
ठिकाणी संजय पंडित ब्राह्मणे यांना उमेदवारी दिली तर तुमचं नामांकित अर्ज कसं?
मैम, आप उनसे ज़्यादा चर्चित है, आपको उनसे ज़्यादा लोग चाहते हैं.
अ, मैं ये कहूँगी कि चर्चा में होना और एक्सपीरियंस होना अलग बात होती है. संजय दादा ब्राह्मणे को बीस साल का क दर्जा का अ, अभियंता के रूप में नंदुरबार जैसे अ, बहुत ही दुर्गम क्षेत्र में कार्य का अनुभव है और अ, दो हज़ार चौदह में उन्होंने एक बार पॉलिटिकली अपनी एक उम्मीदवारी दे के रखी है. तो इस वजह से अ, मैं कहूँगी कि लोकसभा एक काफ़ी बड़ा कारोबार होती है. अ, इसलिए हमने भी सोचा एज एन जिलाध्यक्ष के नाते.
आमचा एक असा प्रश्न आहे की रावेर लोकसभेमध्ये शमीभाताईंची एक वेगळी अ, चित्र निर्माण आहे, तिच्यामध्ये संजय दादांना या ठिकाणी उमेदवारी देणं काय वाटतं तुम्हाला?
हां. अन अ, संजय दादा ब्राह्मणेंना दिलेल्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये जिल्हाध्यक्ष या नात्याने आदरणीय पक्षश्रेष्ठींनी माझ्याशी चर्चा केलीच होती. अ, मी स्वतः वैयक्तिकरित्या तरी लोकसभेच्या बाबतीमध्ये उत्सुक अ, नव्हते, हा, त्यामुळे हा प्रश्न निर्माण होत नाही. आणि मी म्हणेल की संजय दादा ब्राह्मणेंना निवडून देणं म्हणजे जिल्हाध्यक्ष या नात्याने तो माझाच विजय असणार.
मैम, आखिरी सवाल, आपने काफ़ी अच्छे बड़े मुद्दों को लेकर बात की, लेकिन सुबह से यहाँ पे जितने भी उम्मीदवार आ रहे हैं, पहुँच रहे हैं, वो चुनाव के पहले उम्मीदवार इसी तरह से वादे करते हैं और जब चुनाव हो जाता है तो फिर उनके वादों से वो मुकर जाते हैं. तो आप जिस तरह वादे कर रहे हैं, आप उसी तरह आप खरे उतरेंगे?
अ, एक तो सॉरी टू से बट दो अलग शब्द होते हैं. चुनावी माहौल में उम्मीदवार आश्वासन देते हैं, वंचित बहुजन आघाड़ी वचन देती है. और अ, वो इसलिए क्योंकि हमारे नेता ने पिछले चालीस सालों में, आदरणीय बाला साहब आम्बेडकर ने अपनी अ, हर कृति से एक ठोस मजबूत निर्णय लिया है जो कि यहाँ की आम से आम जनता के हित के लिए हो. और वंचित बहुजन आघाड़ी में भी अ, रावेर लोकसभा में हम वचन देते हैं लोगों से कि आपके सवालों को, आपके विकास को लेकर, फिर जल जमीन जंगल से लेकर जिंदा इंसान से लेकर फिर खेती के किसान से लेकर यहाँ के तीन लाख गन्ना मजदूर किस केला मजदूर से लेकर जो जो सवाल आदिवासी, दलित, मुस्लिम, माइक्रो ओबीसी और जो जो सवाल है कि इन बातों की तरफ आज तक नहीं देखा गया है, वंचित बहुजन आघाड़ी इनकी तरफ गौर से देखती है. हमारे पास इसको लेकर सरकारी रिपोर्ट से लेकर हमारी इन्वेस्टिगेशन टीम का पूरा ब्यौरा पड़ा है. हम लोगों से अपील भी करते हैं कि ब- आपने भारतीय जनता पार्टी जैसे चोरों का साथ दिया, कांग्रेस वाले घराने वालों का साथ दिया, वंचितों के साथ आकर वंचितों की सरकार लाने के लिए हमारे साथ खड़े रहे. आपके एक भी सवाल को अगर पांच साल में बाकी रखते हैं तो दूसरी बार हम आपसे मुलाकात करने भी नहीं आएंगे.
है.
रावेर लोकसभा क्षेत्रामध्ये मी आवाहन करेल, रावेर लोकसभा क्षेत्रामध्ये असलेल्या आदिवासी, दलित, अल्पसंख्याक, मुस्लिम, गरीब मराठा बांधवांना, मायक्रो ओबीसी बांधवांना आणि त्यासोबतच विशेष करून रावेर लोकसभा क्षेत्रातल्या असलेल्या एकूणच लोकसंख्येच्या आकड्यानुसार त्या ठिकाणी असलेल्या सात लाख सुशिक्षित बेरोजगार सर्व समाज घटकातील तरुणांना की कुठे गेलं बनाना कल्टिवेशनचा बनाना मेगा प्लॅन, हं? कुठे गेलं कॉटन मार्केट, कुठे गेलं भुसावळ रेल्वे स्टेशनच्या नावाखाली उभं केलं जाणारं तरुणांसाठीचे औद्योगिक कारखाने, कुठे आहेत तीन लाख केळी कामगारांचे घर, त्यांचे विमे, त्यांच्यासाठी माथाडी कामगार योजनेमध्ये समाविष्ट करण्याच्या योजना या सगळ्या नाही आहेत. आम्ही म्हणतोय की आम्ही त्या प्रत्येक घटकाला घेऊन सोबत जाण्यासाठीची भूमिका मांडतोय की तुमच्या प्रश्नांकडे पाहिलं गेलं नाहीये. मग त्यामध्ये केळीच्या उत्पादकापासून केळीच्या मजुरापर्यंतचे प्रश्न असतील, कपाशीच्या उत्पादकापासून यावल सुतगिरणी असेल, चोपडा सुतगिरणी असेल, त्यासोबतच मुक्ताईनगर सुतगिरणीच्या नावाखाली लाटलेल्या जमिनी असतील, त्यासोबतच जामनेर क्षेत्रामध्ये लाटलेल्या जमिनी असतील, त्यासोबतच चोपड्यामध्ये लाटलेल्या जमिनी असतील, कुठे गेला सातपुड्याच्या हिरव्या पर्वतरांगा? गेल्या दहा वर्षामध्ये असलेल्या माजी खासदार ताई आणि तत्पूर्वी असलेले आत्ता भाजपावासी झालेले भाऊ, हो कुठे गेला रावेर लोकसभेचा विकास? केवळ फक्त एक जामनेरचा विकास होतो, तोही मिळून चार गल्ल्यांचा, मुक्ताईनगरचा विकास होतो तोही दोन गल्ल्यांचा. तर आम्हाला दोन गल्ल्यांचा नाही तर मलकापूरपासून तर चोपड्यापर्यंत अकराशे अडुसष्ट गावांचा विकास आणि त्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक समाज घटकाचा यथायोग्य हक्क आणि अधिकार आणि त्याला सन्मानाचं वागणं आणि जीणं या सगळ्या गोष्टींसाठी वंचित बहुजन आघाडी उभी आहे. मी रावेर लोकसभा क्षेत्रातील तमाम मतदार राजांना तुमचा मताचा अधिकार आम्ही दान मागत नाही आहोत. आम्ही म्हणतोय तुम्ही तुमचा अधिकार आमच्याकडे सोपवा, आम्ही आमच्या कर्तव्यात कुसूर सोडली तर आम्ही उत्तर द्यायला नक्की बांधील.